आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंबहुना आज काँग्रेस पक्षाचे नेते जातनिहाय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो, परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती. ही धाडस, ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे, मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्ताने मिळेल. आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंबहुना आज काँग्रेस पक्षाचे नेते जातनिहाय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो, परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती. ही धाडस, ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे, मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्ताने मिळेल.